सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांच्या तपासात अनेक धक्कादायक बाबी समोर येत आहेत. आता देशमुख कुटुंबियांचे जबाब नोंदवण्याचं काम सुरू आहे. त्यामध्ये संतोष देशमुखांची मुलगी वैभवी देशमुखचा जबाब नोंदवण्यात आला आणि त्यामधून खळबळजनक माहिती समोर आली. वैभवी देशमुखचा हाच जबाब Saam टीव्हीच्या हाती लागला. त्यात माझं काही बरं वाईट झालं तर आई आणि विराजची काळजी घे असं वडिलांनी सांगितल्याचं या जबाबामध्ये म्हटलंय. कॉल विष्णू चाटेचाच होता असं वडिलांनी सांगितल्याचंही वैभवी
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपल्या जबाबात म्हटलंय. वैभवी देशमुखच्या जबाबात काय आहे तेही पाहूया. भाऊ एवढं काही झालं नाही, कशाला एवढं ताणता भाऊ, जीवावर का उठता असं वडील फोनवर बोलत असल्याचं वैभवीनं सांगितलंय. माझं काही बरं वाईट झालं तर आई आणि विराजची काळजी घे असं वडिलांनी सांगितलं असंही वैभवीचं म्हणणं आहे. दहा ते बारा मिनिटं हा कॉल सुरू होता. कॉल आरोपी विष्णू चाटेचा असल्याचं वडिलांनी सांगितल्याचं वैभवीनं आपल्या जबाबात नोंदवलंय. त्यामुळे आता कराड गँगच्या अडचणीत आणखीनच वाढ होणार असल्याचं दिसतंय.